मेहकर विधानसभा मतदारसंघात एकूण 2,99,101 मतदाता असून आज विधानसभेसाठी सर्वत्र मतदान सुरू आहे. यामध्ये डोणगाव येथे एकूण 20 मतदान बूथ केंद्र असून या ठिकाणी एकूण 13,644 मतदाता आपले मतदान करतील. परंतु या मतदान केंद्रात विशेष जिल्हा परिषद उर्दू शाळा हे नव्यानेच मतदान केंद्र झाले असून यामध्ये 3 बूथ आहेत. या ठिकाणी 2266 मतदाता आपले हक्क बजावणार आहेत. तर शिवाजी हायस्कूलमध्ये 7 मतदान बूथ असून या ठिकाणी 4958 मतदान आहेत. तसेच जिल्हा परिषद मराठी शाळा या ठिकाणी 3 बूथ असून या ठिकाणी 1903 व जिल्हा परिषद उर्दू शाळा या ठिकाणी 2 बूथ असून 1533 मतदाता आपले मतदान हक्क वाजवणार आहेत. तर जिल्हा परिषद कन्या शाळेत 4 बूथ आहेत व त्या बूथच्या ठिकाणी 2609 मतदाता आहेत. तर कराळवाडी हे एक स्वतंत्र बूथ असून या ठिकाणी 375 मतदाता आपले मतदान हक्क बजावणार आहेत. परंतु विशेष म्हणजे जिल्हा परिषद उर्दू शाळा या ठिकाणी नव्यानेच सुरू झालेल्या मतदान केंद्रावर उत्सुकता दिसत होती. यामध्ये सर्व ठिकाणी शांततेत मतदान सुरू आहे. तसेच आपण बघू शकता की जिल्हा परिषद उर्दू शाळा या ठिकाणी नव्याने सुरू झाल्यामुळे, मतदान केंद्र सुरू झाल्यामुळे या ठिकाणी सर्व शांततेत मतदाता आपले मतदान हक्क बजावताना दिसत आहेत. हे आपण बघू शकता, या सर्व ठिकाणी मतदाता आपले मतदान हक्क वाजवताना. तर यामध्ये महिलांचा विशेष करून सहभाग जास्त दिसत आहे. प्रत्येक बूथवर महिलांचा सहभाग जास्त प्रमाणात दिसत आहे. पुरुषापेक्षा जास्त महिला मतदानासाठी येत असल्याचे दिसत आहे. तर प्रत्येक मतदान केंद्रावर पोलीस व्यवस्था चोखपणे आपले कर्तव्य पार पाडताना दिसत होते. आपण बघू शकता, हे नव्याने सुरू झालेले जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा डोणगाव हे मतदान केंद्रावर सर्व शिस्तबद्ध पद्धतीने मतदान सुरू होते. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.